मुख्यमंत्री ‘माझी शाळा सुंदर शाळा’ या उपक्रमात यशस्वी शाळांतील शिक्षकांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि मार्गदर्शक शिक्षकांचा देखील गौरव. प्राथमिक शिक्षणाला अधिक बळ देण्याचा आमदार शिवाजीराव पाटील यांचा संकल्प.
गडहिंग्लज पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित शिक्षक सत्कार सोहळ्यात मुख्यमंत्री ‘माझी शाळा सुंदर शाळा’ या उपक्रमात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शाळातील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी NB Halbagol यांनी केले. त्यांनी सांगितले की गडहिंग्लज तालुक्यातील सर्व शाळा दर्जेदार असून येथील शिक्षक अतिशय प्रामाणिकपणे व समर्पित भावनेने कार्य करतात. तालुक्यातील 6 शाळांनी माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात उल्लेखनीय यश संपादन केले आहे. तसेच 5वी शिष्यवृत्ती, चौथी व 7वी प्रज्ञाशोध परीक्षेत जिल्हास्तरीय यादीत स्थान मिळणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले, माझा संकल्प आहे की गडहिंग्लज तालुक्यातील सर्व शाळा सुसज्ज आणि भौतिक सुविधांनी परिपूर्ण असाव्यात. शिक्षकांना येणाऱ्या अशैक्षणिक कामाबाबत शिक्षण मंत्र्याशी चर्चा करून ती कामे कमी करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. प्राथमिक शिक्षणाला अधिक महत्त्व देऊन आमच्या मतदारसंघात दर्जात्मक बदल घडवण्याचा माझा निर्धार आहे. कार्यक्रमात गडहिंग्लज व चंदगड तालुक्यातील निवड झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस महिलांना नियुक्ती आदेश प्रदान करण्यात आले. कार्यक्रमासाठी गडहिंग्लज पंचायत समितीच्या माजी सभापती जयश्री तेली, जडे सिद्धेश्वर मठाचे महास्वामीजी, महिला व बालकल्याण विभागाचे प्रकल्प अधिकारी शिंगारे, शिक्षक समितीचे तालुकाध्यक्ष रवळू पाटील, शिक्षक बँकेचे संचालक वाईगडे, अनिल बागडी, भीमा तराळ, CR Desai, Santosh Chougule, Anil Shivangekar आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.